औंध येथे सुहास वायदंडे यांनी वायदंडे डेअरी फार्मच्या माध्यमातून मोठा व्यवसाय सुरू केलाय. निरोगी सकस दूध घेण्यासाठी सकाळ संध्याकाळी नागरिक रांगा लावतायत. छोटे मोठे व्यावसायिक पण येथे येऊन होलसेल दरातील दूध घेऊन जात आहेत. वायदंडे डेअरी फार्म यांनी ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय. वायदंडे यांचा 3 पिढ्यांपासूनचा हा व्यवसाय असून पुढे हेच समाजोपयोगी कार्य चालूच ठेवणार असं सुहास वायदंडे म्हणालेत. पुढे ते म्हणालेत, माझ्याकडे आता वेगवेगळ्या जातीच्या गायी म्हशी असून त्यातून आम्हाला चांगला नफा मिळतोय. युवकांनी नोकरीच्या पाठीमागे न लागता दुग्ध व्यवसाय करावा असं आवाहन सुहास वायदंडे यांनी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितलंय.
Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण औंध परिसरातील वायदंडे डेअरी फार्ममध्ये आहोत. या ठिकाणी जर आपण पाहिलं, माझ्या पाठीमागच्या साईडला म्हशी, गाई, वेगवेगळ्या जातीय अशा गाई म्हशी यांनी पाळलेल्या आहेत आणि यामधून जे काही मिळणारा दुग्ध व्यवसाय असेल, जे काही मिळणारा पैसा असेल, एक नोकरीच्या वगैरे पाठीमागे न भटकता वायदंडे परिवाराने एक आदर्श समाजासमोर ठेवलेला आहे आणि तो म्हणजे व्यवसाय, दुग्ध व्यवसाय त्यांनी चालू केलेला आहे आणि 3 पिढ्याचा त्यांच्या घरामध्ये व्यवसाय आहे. चला तर आपण या ठिकाणी सुहास वायदंडे यांच्याशी बातचीत करणार आहोत.
तर आमच्याकडे जवळपास 50 म्हशी आहेत, त्याच्यामध्ये 40 दुभते आहेत, 10 गाभण आहेत आणि गाई माझ्याकडे 20 आहेत, त्याच्यामध्ये जवळजवळ 15 गाई दूध देतात आणि यांचं माझ्याकडे दूध संकलन दोन्ही मिळून 300 लिटरच्या आसपास जातं. त्यातलं माझं 80% दूध इथं जागेवर जातं आणि जे जे उरतं दूध ते काही स्वीट्स मार्टमध्ये किंवा काही इथे लोकल डेअरी आहे ते घेऊन जातात. मी सुहास शरद वायदंडे, वायदंडे डेअरी फार्मचा ओनर. औंध भागामध्ये आमची पिढीजात आज तिसरी पिढी आहे डेअरीमध्ये. तर आज आम्ही त्याच्यासाठी चांगल्या पद्धतीने काय व्हावं म्हणून आम्ही त्याला हे केलं आहे. आज नव्या रूपामध्ये इथे तुम्हाला दिसते आणि आमच्याकडं शुद्ध दूध इथं सगळं लोकांना मिळलं जातं. आज आम्ही स्वतःच्या जमिनीमध्ये, आमच्या मालकीच्या जमिनीमध्ये इथं हा व्यवसाय करतो. आमचं शिक्षण पूर्ण हे आहे, परंतु मी हा व्यवसाय निवडला. त्याच्यामध्ये मी ह्या तुम्हाला पाठीमागे दिसतात सगळ्या म्हशी गाई आहेत, त्याच्यामध्ये देशी गोवंश पाळलेला आहे. देशी गोवंश आमच्याकडे येणाऱ्या लोकांना जे शुद्ध दूध मिळावं त्याच्यासाठी येतात आणि औंध आमच्या परिसरामधील सर्व लोक इथे येऊन हे जे दूध आहे आमच्याकडून पूर्ण शुद्धतेचं दूध इथून घेऊन जातात आणि एकदम समाधानी आहे. आणि हे तुम्ही पाहत असाल पाठीमागे प्रत्येक जातीच्या म्हशी जेवढ्या आपल्या भारतामध्ये आढळतात त्यातल्या प्रत्येक जातीच्या म्हशी इथे आहेत. प्रत्येक जातीच्या म्हशी तुम्हाला इथे आता पाहायला मिळतील आणि गाई पण आहेत, जवळजवळ गीर, साहिवाल आणि जर्शी ह्या प्रकारच्या गाई पण आहेत. आमच्याकडे खरं तर तिसरी पिढी आहे आत्ता इथं आमच्या, पण तेव्हा आम्ही छोट्या छोट्या ह्याच्यात व्यवसाय करत होतो. एवढे म्हणजे जसं प्रोफेशनल आहे, जसं आपलं हायटेक पद्धतीने आम्ही नव्हतो करत. आता आम्ही हा व्यवसाय का निवडला, कारण आत्ता शहरीकरणाच्या ह्याच्यामध्ये तरुणांना आता सध्या हे नाही, ह्याच्यामध्ये स्कोप भरपूर आहे आणि नोकरीपेक्षा ह्याच्यामध्ये जास्त प्रॉफिट आहे असं मला वाटतं. त्यामुळे आज तरुण वर्गाने माझी इच्छा आहे की ह्याच्यातमध्ये वळायला पाहिजे.
तिसऱ्या पिढीचा अनुभव असल्यामुळे काय, आणि आमची इथं शेती आहे थोडीफार, तर याच्यामध्ये आम्ही हिरवा चारा केलेला आहे. तर तो हिरवा चारा आम्हाला इथून शेतीतून 30% उपलब्ध होतो आणि आम्ही ज्वारीचे कडबा, भुसा हा वर्षभराचा स्टॉक करून ठेवतो आणि 50-50% दोन्ही चारा मिक्स करतो. आमच्याकडे मोठी मशीन आहे, त्याच्यामध्ये आम्ही ते दोन्ही चारा मिक्स होतो आणि त्यामुळं आमची ती चाऱ्याची गरज याच्यामध्ये भागवली जाते.
नमस्कार, मी ॲडव्होकेट श्रीकांत पाटील, श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठान औंध संस्थापक अध्यक्ष. माझा वायदंडे डेअरीशी साधारणतः 20 ते 25 वर्षापासून संबंध आहे. संबंध असण्याचं कारण म्हणजे वायदंडे ही जी फॅमिली आहे, तर ते स्वामी समर्थ प्रतिष्ठानला दरवर्षी उल्लेखनीय असं निदान 25 लिटर दूध शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या करता दिंडीकरता दरवर्षी देत असतात. आणि दुसरं म्हणजे मी या सुहास वायदंडे डेअरी फार्मचे जे प्रमुख आहेत त्यांचं मी कौतुक किंवा अभिनंदन करू इच्छितो. त्याचं कारण असं आहे की आत्ताच्या या परिस्थितीमध्ये औंधमधली असणारी अत्युच्च उच्चभ्रू जी लोकॅलिटी आहे, तर त्या लोकॅलिटीमध्ये एक अद्ययावत त्यांनी डेअरी निर्माण केलेली, ह्याचा खऱ्या अर्थाने आज आम्हाला आनंद वाटतो. कारण आज जर आपण बघितलं, बाजारामध्ये अनेक प्रकारचे दूध असतात, परंतु ते दूध इतके भेसळ असतात. आता माझा अनुभव असा आहे की कित्येक लहान मुलांवरती जे विपरीत परिणाम झालेले आहेत आणि विपरीत परिणाम झाले म्हणून काही कस्टमर या वायदंडे डेअरीमध्ये आले आणि त्यांना वायदंडे डेअरीतलं जे दूध आहे तर ते अत्यंत उत्तम आणि सकस मिळालं. त्याच्या अगोदर ह्या तीन पिढ्यांचा यांचा अनुभव असल्यामुळं ह्यांचा मूळ जो दृष्टिकोन आहे तर तो दृष्टिकोनच असा आहे की म्हैस कशी असली पाहिजे, ती स्वच्छ असली पाहिजे, गाय स्वच्छ असली पाहिजे, तिची धार उत्तम काढली पाहिजे, धार काढणारा उत्तम असला पाहिजे, ते स्वच्छ असलं पाहिजे, गाईचं A2 दूध या क्वालिटीचं ते बरोबर मेंटेन झालं पाहिजे, कस्टमरला लवकरात लवकर म्हणजे धारोष्ण दूध देखील दूध देण्याची यांची पद्धत आहे. म्हणजे लोकांना पारदर्शकता जी निर्माण केलेली ती अतिशय चांगल्या पद्धतीने निर्माण केलेली. त्यामुळे वायदंडे डेअरी फार्म आपलं नुसतं औंधच नाही तर औंध परिसरामध्ये मग सांगवी, गुरव पिंपळे, काटे पिंपळे या सर्व विभागामध्ये अतिशय नावाजलेली संस्था आणि विश्वासार्हता कमवलेली अशी ही संस्था आहे.
आत्ता आपण पाहिलं, या ठिकाणचे डेअरी फार्मचे सुहास वायदंडे आपल्याबरोबर होते. त्यांनी आपल्याला या उपक्रमाविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर आपण गाई असतील, म्हशी असतील आणि यातून मिळणारं उत्पन्न असेल याविषयी त्यांनी बोलून दाखवलं आहे. आणि नाहीतरी तरुण वर्गाने नक्की नोकरीच्या पाठीमागे न पळता आपण असा व्यवसाय करावा आणि वायदंडे परिवाराचा आदर्श घ्यावा. आत्ता आपण या ठिकाणी थांबूयात. तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, Aundh, Pune.